भगवंताला लागला. भगवान रूपी ब्राह्मण खाली पडले, डोळे पांढरे केले एकदमच. बलरामजी घाबरले. सकाळच्या प्रहरी ब्राह्मणांचा नाश झाला, माझ्या हातून मृत्यू झालाय. उठवण्याचा प्रयत्न केला, भगवंतच होते, काही उठले नाही. धावत धावत गेले घरी. कृष्णा कृष्णा, काय दादा, काय दादा, काय झालं? माझ्या हाताकडून हत्या घडली गेली, अपराध झाला. काय झालं? एक ब्राह्मण वृद्ध होता, त्याला धक्का लागला, तो पडला. मेला का? म्हणे मेला. असं का दादा, असं घडलं का दादा? हो म्हणे, असं घडलं. खरंच का दादा? भाऊला काही माहितीच नाही कसं <laughs> खेळतो येण्याची खेळावा, त्याला सर्व माहिती होतात ना. मग दादा कृष्ण, मी आता काय करू सांग मला, मी काय करू? दादा एकच करा, एक वर्षभर तीर्थयात्रा करा, एक वर्षभर तीर्थयात्रा करा. मनात म्हणतात, तुम्ही तीर्थयात्रेला गेले की इकडे कौरवांचा निकालच लावून टाकतो, एकाही कौरवाला जिवंत ठेवत नाही. ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही. बलराम दादा एक वर्ष तीर्थयात्रा करता कुठे गेले? निघून गेलेत. इकडे युद्धाला आरंभ झालेला आहे आणि आरंभ झाल्यानंतर मग काय विचारतायत, चालू झाला युद्ध. दुर्योधन आला कर्णाकडे, सेनापतीपद कर्णाकडे नव्हतं, सरसेनापतीपद भीष्माचार्य आणि सेनापती कर्ण. कर्णाला दुर्योधन म्हणतो, कर्णा किती मेले आपल्याकडचे, तिकडचे किती मेले, परिस्थिती काय आहे? जसं 23 तारखेला लोक म्हणतील ना, काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे, काही नाही, आपलीच बाजू आहे, आपलीच बाजू आहे, आपलं सीट फिट, कधी काय बदल होईल याचा भरोसा नाही, कधी भरोसा नाही. अरे पण सांग कर्णा, आपल्याकडचे किमान किती, तिकडचे किती? आणि आपल्याकडचे 200 आणि पांडवाकडचे फक्त 3. लाज वाटायला पाहिजे कर्णा तुम्हाला, खाता आमचं आणि साथ तुम्ही तिकडून देता. कर्ण म्हणतो, दुर्योधना मला काय म्हणतोस, सरसेनापती भीष्माचार्यांना जाऊन सांग. दोघे जण तिथे गेले भीष्माचार्याकडे आणि सांगितलं, महाराज तुम्ही मनाने पांडवाकडून आहेत, शरीराने आमच्याकडून आहेत, तुम्ही साथ देत नाही आम्हाला. लगेच प्रतिज्ञा केली, उद्या निष्पांडवी पृथ्वी करेल, एकही पांडव जिवंत सोडणार नाही. सर्व हादरलेत. भगवान कृष्णाला चिंता लागली, आता कसं होणार उद्या, कारण प्रतिज्ञा कोणाची आहे? भीष्माचार्यांची प्रतिज्ञा आहे. आणि काही भगवान कृष्णाने सुद्धा प्रतिज्ञा केली होती, न धरे शस्त्र करी गोष्टी सांगेन युक्तीच्या, हातामध्ये शस्त्र धरणार नाही, युक्तीच्या 4 गोष्टी सांगेन. आता भगवंताने युक्तीच्या 4 गोष्टी म्हणजे काय फालतू सांगितल्या का? अहो श्रीमद भगवद्गीता ग्रंथ सांगितला, कुरुक्षेत्रामध्ये 18 अध्याय 700 श्लोक सांगितले भगवंताने. पण तो दुर्योधन काय होता? अभागी होता, करंटा होता, त्याला तो योग त्याच्या भाग्यामध्ये नव्हता. आणि ठरल्याप्रमाणे बघा, भगवान श्री कृष्ण परमात्मा विचार करतायत, उद्या निष्पांडी पृथ्वी होणार आहे, करावं तरी काय आहे? युक्ती केली.
द्रौपदीला पाचारलं, द्रौपदी रात्री 12 वाजता माझ्याकडे तू ये. दादा काय तुला काय करायचं, ये. नटून थटून ये, शृंगार करू नये, हातामध्ये पूजेचं साहित्य घेऊन ये. असं का दादा, तुला काय करायचं, ये लवकर. रात्री 11:30 11:45 द्रौपदी गेली. कृष्णा कशा करता बोलावलं, आपल्याला जायचं आहे म्हणे. बरं ठीक आहे, आपल्याला जायचं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
होत आहे, झालाय झालाय, ठीक आहे, फक्त 10 मिनिटाच्या आत काही काळजी नाही. आणि या प्रकारे ठीक आहे, हरकत नाही. तेव्हा असा झाला विषय. भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्रौपदीला बोलवता, द्रौपदी आलीस म्हणे हो, बैस माझ्या खांद्यावरती. द्रौपदीला खांद्यावरती बसवलं भगवंताने आणि भगवान परमात्मा गेलेले आहेत. भीष्माचार्य ज्या कुपीमध्ये होते, ज्या तंबूमध्ये होते, ध्यानस्थ बसलेले होते. द्रौपदी हे बघ, तू मध्ये जा, पण एक काम कर, जाताना पायातील जे नुपूर आहेत ना, त्याला काय म्हणतो आपण, घुंगरू, थोरड्या म्हणतो, त्याचा आवाज कर. ज्या पैंजण आणि ज्या हातामध्ये ज्या बांगड्या आहेत ना, त्या वाजव दर्शन घेताना. तेव्हा याचा काय परिणाम, तुला काय करायचं आहे, पुढची जबाबदारी माझी. ठरल्याप्रमाणे द्रौपदीमध्ये प्रवेश केलेला आहे, पाय जोराजोरामध्ये आकडू लागलेले आहेत, पुढे गेलेले आहेत. भीष्माचार्य ध्यानस्थ बसले होते, हातांचा आवाज केला, बांगड्यांचा आवाज आला. भीष्माचार्य ध्यान लावतात, कोणीतरी कुलवधू दर्शन करण्याकरता आलेली आहेत. लगेच आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. आशीर्वाद दिल्यानंतर परिणाम काय आहे, द्रौपदीला हसू आलं. भीष्माचार्य डोळे उघडले, द्रौपदी तू एवढ्या रात्री एकटी कशाला आलीस? नाही पण दादा पितामह, एकटी नाही आली, मग माझा नोकर बरोबर आहे, माझा गडी बरोबर आहे. इकडे भगवान म्हणतात, वा द्रौपदी, तुमचं काम करावं तर करावं, मला नोकर म्हणतात, मला गडी म्हणतात, वा. भक्ताचा अधिकार आहे बरं का, भक्ताचा काय आहे, अधिकार आहे. ठीक आहे, चल मला दाखव म्हणे. चालायचं म्हणे हो, पण तुम्ही जो आशीर्वाद दिला तो म्हणे, कोणता आशीर्वाद दिला तुला? सौभाग्यवती हो, खरा आहे म्हणे, पण तुम्ही प्रतिज्ञा केली ते. दचका बसला भीष्माचार्यांना, उद्या निष्पांडवी, आणि निष्पांडवी पृथ्वी जर केली तर सौभाग्यवती भव हा आशीर्वाद माझा खोटा ठरेल. बुचकळ्यात पडले भीष्माचार्य. ठीक आहे, तुला कोणी आणलं मला चल दाखवा अगोदर. भीष्माचार्यांचा हात धरला, बाहेर घेऊन आलेले आहेत. बघा म्हणे, त्याने अंगावरती घोंगडी पांघरलेली ना, तो माझा गडी आहे, तो माझा नौकर आहे. भीष्माचार्य पाहू लागले. भगवंताने ते घोंगडी बाजूला केले. राजस सकुमार मदनाचा पुतळा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन झालं, नमस्कार केला, भीष्माचार्यांनी हास्य केलं आणि द्रौपदीच्या डोक्यावरती हात ठेवला. द्रौपदी जा, माझ्यासारखे हजार भीष्माचार्य जरी उद्या त्या कुरुक्षेत्रावरती युद्ध करायला उभे जरी राहिले तरी हा एक हुकमी एक्का तुमच्याकडून आहेत, कधीही तुमचा पराजय होणार नाही, जे तुमचाच होणार आहे. जा द्रौपदी, आशीर्वाद आहे तुला, मी काही करू शकत नाही. द्रौपदीला आनंद झाला, युद्धाला आरंभ झालाय. शेवटी भीष्माचार्य अर्जुन समोरासमोर आहेत. भीष्माचार्यांनी काय केलं, उभे आहेत, शेवटी धनुर्धर घेतलेला आहेत, बाण घेतलेला आहेत, अर्जुनावरती सोडणार तितक्यामध्ये भगवंताने उडी मारली रथाच्या खाली, सुदर्शन चक्राला आव्हान केलं, धावत गेले. भीष्माचार्याने बघितलं, नमस्कार केला, धनुर्धर खाली टेकवलेला आहे. प्रभू आता माझा उद्धार करा, कारण तुझी प्रतिज्ञा तू भंग केलेली आहेस. न धरी शस्त्र करी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. तू प्रतिज्ञा केली होतीस मी हातामध्ये शस्त्र धारण करणार नाही, पण तू चक्र हातामध्ये धारण केलेलं आहे. भगवान म्हणतात माझ्या भक्तापुढे मी सर्व प्रतिज्ञा फल मानतो, मला त्याचं काही पाप पुण्य लागत नाही. भीष्माचार्य म्हणतात देवा तू पण खरा केला, मी सुद्धा माझा पण खरा केलेला आहे, आता माझा उद्धार कर. भगवान म्हणतात तुम्ही इच्छा मरणी आहात, तुम्ही स्व अर्जित असणारं आयुष्य तुम्ही जगतायत, शेवटी तुमचा उद्धार तुम्हीच करणार आहेत. मुद्दा असा आहे, भीष्मपण केला खरा, भीष्माची सुद्धा प्रतिज्ञा राखली आणि इकडे धनुर्धराचं भगवंताने रक्षण केलेलं आहे. धनुर्धरा रक्षिले ऐसी शरण जावे, शक्ती जीवे न वंची विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, रखुमाई,
भगवान की जय, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले. मुद्दा आहे, धनुर्धरा अर्जुनाचं रक्षण केलं. का रक्षण करावं देवाने? भगवान म्हणतात मम भ्राता मम पिता संबंधी शिष्य एवच मासानी कृत्य दास्यामी फाल्गुनार्थे महीपते. अर्जुन माझा सखा आहे, माझा मित्र आहे, सर्वस्व अर्जुन माझा प्राण आहे.
अर्जुनाच्या केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का आहे. तो निस्सीम प्रेम करणारा भक्त आहे. म्हणून अर्जुनाची भक्ती देवाला आवडायची बरं का. तो एवढ्या दुःखात सुद्धा प्रारब्धाने त्यांना सोडलं नाही, पण भगवंताचा सहवास असल्यामुळे त्या दुःखाचा प्रसंग त्यांनी तो भोगला, समाधान त्यांनी मानलं त्याच्यामध्ये. मग अर्जुनाला दुःख आहे देवाच्या सहवासामध्ये, मग आपण का रडतोय? आपण तर देव तर जोडला नाही आहे, पण दुःख आलं, देवाने माझं वाईट केलं, देवाने माझं वाईट केलं. मग पंढरीची वारी बंद केली, देवाने माझा मुलगा मारला. 50 वर्षाची वारी बंद केली का? मुलगा मारला. अज्ञान आहेत, मूर्खपणा आहेत, त्याचं प्रारब्ध वेगळं. भगवंतासमोर स्वतःचा भाचा अभिमन्यू मरतोय, भगवंत हात जोडून हसतायत, काही बोलत नाहीयेत. कारण का? त्याच्या प्रारब्धामध्ये माझी लुडबुड नको, तो त्याचा भक्तोय, मी काही करू शकत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपला प्रारब्ध, आपला कर्मभोग भगवंत बदलू शकत नाही. पण एखादी विपत्ती, आपत्ती, संकट येणार असेल आणि आपण देवाचे भक्त असाल तर देव साह्यभूत झाल्याशिवाय राहत नाही. एका जनार्दनी भोग हरिकृपे त्याचा नाश झाला. म्हणून धनुर्धरा रक्षिले ऐसे यासी शरण जावे, शक्ती जीवे नवंची. का तुकोबाराय, तुम्ही आम्हाला सर्व सांगितलं, मग असा काही तुमचा काही अनुभव आहे काय? मग अनुभव म्हणजे मी प्रत्यक्ष बघितलं, याला साक्ष मीच आहे. अभंगाच्या जीवात.
तुका म्हणे साक्ष हाती, आ तुका म्हणे साक्ष हाती, आ
तुका म्हणे साक्ष हाती, आ तुका म्हणे साक्ष हाती.
सोप्या चित्ती धरिला, सोप्या चित्ती धरिला, ऐसी शरण जावे, ओ ऐसी शरण जावे.
सोप्या चित्ती धरिला,
सोप्या चित्ती धरिला,
धरिला, ऐसी शरण जावे, ऐसी शरण जावे.
शक्ती दिवे आ आ शक्ती जीवे नवंती. शक्ती जीवे नवंती, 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 ऐसी शरण.
तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरिला. माझी साक्ष आहे, माझ्या वह्या पाण्यामध्ये बुडवल्या गेल्या. रामेश्वर भट्टांच्या आग्रहास्तव साक्षात भगवान परमात्मा प्रत्यक्ष इंद्रायणी मातेच्या रूपात आलेत आणि माझ्या वह्या कोरड्या कोरड्या जशा असतील तशाच आणून दिल्यावरती पुष्कळ असे अनुभव मला आलेत. त्याला साक्षी मी आहे. तो म्या चित्ती धरिला की तो भगवंत प्रत्यक्ष येतो आणि जीवनामध्ये येऊन आपलं कार्य करून जात असतो. कारण तो माझा परमात्मा कृपाळू आहे. देवा तू कृपा करुणा सिंधू होसी माय बाप आमचा बंधू. तो कृपा सिंधू परमात्मा आहे आणि तो सर्व काही कार्य करत असतो भक्तांच्या जीवनामध्ये. म्हणून मुद्दा एकच आहे, आपलं जीवन सुद्धा त्या अवस्थेला प्राप्त करून घेण्याकरता आपलं जीवन हे पुण्यवान व्हावं.
देवाला आवडणारं व्हावं, कीर्तिवंत व्हावं, गुणवंत यशवंत व्हावं, त्याच्याकरता आपल्याकडे एक जबाबदारी आहे की अभेदयुक्त असणाऱ्या जीवनामध्ये अद्वैत स्थितीमध्ये राहून भेद न करता, द्वैत न जीवनामध्ये सांभाळता जो मनुष्य जीवन जगतो तो देवाला आवडत असतो. पण द्वैत आणि भेद या आपल्या जीवनामध्ये असल्यामुळे पावलोपावली मृत्यूचं दर्शन आपल्याला होतं. मनुष्य एकदा मरत नाही. जो या अभेदयुक्त असणाऱ्या जीवनामध्ये अद्वैत स्थितीत राहतो आणि द्वैत करतो आणि भेद करतो असा असणारा मनुष्य त्याचा पावलोपावली मृत्यू होत असतो. पण मृत्यू म्हणजे काय, चौघजण नेतात उचलून त्याला स्मशानभूमीत नेतात, आग लावतात, तो भाग वेगळा आहे. पण कायम प्रत्यक्ष मनुष्य मरत असतो, कायम मरत असतो बघा. म्हणून जीवनाची दिशा बदलावी, दृष्टी बदलावी, वृत्ती बदलावी आणि आपलं जीवन बघा श्रवणामध्ये जावं. श्रीमद भागवत ग्रंथाचं श्रवण एक, ज्ञानेश्वरीचं पारायण दोन, गाथ्याचं पारायण तीन. या गोष्टी नित्य जीवनामध्ये. खाणं चालतंय आम्हाला, नाश्ताही चालतो, सर्व काही चालतं, मग हे का चालत नाही? वेडेपण आहेत. म्हणून आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. कारण ज्याच्या जीवनात ज्ञानेश्वरीत ना काही कमी नाही, भौतिकदृष्ट्या, आंतरिकदृष्ट्या, व्यावहारिकदृष्ट्या, पारमार्थिकदृष्ट्या ज्यांच्या जीवनामध्ये गाथा आहेत ना काही कमी नाही, सर्व दृष्टिकोनातून. हे दोन ग्रंथ नित्य जीवनामध्ये आवश्यक ठेवा घरामध्ये. त्याचा नित्यक्रमाने 10-10 ओळ्या, 5 अभंग घ्या आणि 5 ओळ्या घ्या. भगवंत माऊली कृपा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता नारडे सप्ताह म्हणतात, 16 मार्च पासून कुंभार खेळलेला आहेत बघा. भव्य सप्ताह आहेत महाराष्ट्रामध्ये. जे सप्ते होतात नारडे सप्ताह, तसा तो सप्ताह तिथे होणार आहे. बरं, त्याच्यामध्ये काय एवढं मोठमोठे मोठमोठे महाराज मोठे तर आहेतच, पण त्यांची विद्वत्ता बघा. जो सप्ताह होणार आहे तो युवक आणि युवती या माध्यमातून होणार आहेत. कॉलेजचे तरुण आणि तरुणी यांच्याकरता होणार आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी 22व्या वर्षी समाधी घेतली, 16व्या वर्षी त्यांनी ग्रंथ अद्वितीय जगाकरता निर्माण केला. मग या ग्रंथाचे अधिकारी कोण आहेत? तरुण आहेत ना, का 70च्या पुढे गेलेले आहेत? ते जबरदस्ती येतात तिथे, वाचता येत नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काय तर अर्ध तिकीट आहे, फुल तिकीट नाही आहे, फुकट आहे. अर्थात तो भरणा जास्त असतो, त्यांनी यावं असं आमचं मत नाही, जरूर या, काही हरकत नाही. पण आज गरज त्या ग्रंथाची कुणाला आहे? तरुणांना गरज आहे, तरुणींना गरज आहे. तो प्रभाव त्यांच्यावरती जर पडला गेला तर महाराष्ट्र किंबहुना सर्व सुखी. ज्ञानोबारायांची प्रतिज्ञा पूर्ण होईल ना, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तीही लोकी. म्हणून ज्या ज्ञानोबारायांनी या बालपणामध्ये एवढा अद्वितीय ग्रंथ आपल्यापाशी सुपूर्त केला, पण आम्ही एवढे अभागी आहोत, एवढे करंटे आहोत, त्या ग्रंथाला पाहत सुद्धा नाही हो, कधीच पाहत नाही. आपल्या नित्यक्रमामध्ये घरामध्ये किमान 15-20 वया वाचत राहायच्या, 5 अभंग वाचत राहायचे. जीवनातील आपलं बॅलन्स मागे पडल्याशिवाय राहणार नाही, संसाराचं काही पडणार नाही. तुम्ही किती कमवले, यांनी जीवनामध्ये लाखो रुपये कमवले, फार पुण्यवान आहेत अशी नोंद आपली केली जाणार नाही. पण यांनी जीवनामध्ये एक वर्षामध्ये 10 पारायणं केली, त्याची पुण्याची गणना कोण करी. म्हणून सुकृत पुण्य आपल्या जवळ आहेत. फक्त एकच आहे, आमची वृत्ती होत नाही, आमचं मन होत नाही, आमचं ध्येय तिकडे जात नाही, त्याकरता कीर्तन आहेत. हा काही तमाशा नाही आहेत. हे काय आहेत? प्रबोधन आहेत. हे लोकांना उठा जागे वारे आता. हे असं नाही कीर्तन कसं झालं आणि कोणता भाव होता आणि काय केलं आणि चांगलं केलं, हा मूर्खपणा आहे आपला. कधीही कोणत्याही महाराजांना काही बोलायचं नाही. कीर्तन ते कीर्तन असतं, नामस्मरण ते नामस्मरण असतं. आपण त्या जीवनामध्ये काय घेतोय हे फार महत्वाचं मोलाचं आहे. म्हणून जीवनामध्ये कीर्तन हे प्रबोधन आहे. श्रीमद भागवत कथा हा संदेश आहे. ज्ञानेश्वरी पारायण हे कर्तृत्व आहे. गाथा पारायण कर्तृत्व कर्म आहे. आणि म्हणून संतांनी सांगितलं, करा हरिभक्ती परलोकी येईल काम, सोडवी न यमापासून या. हे पुढची तयारी आपल्या भवितव्याची तयारी आहे. थोडं थोडं करत राहावं, थोडं थोडं करत राहावं. त्याच्यामध्ये काही असं जास्त करू नका असं काही संतांचं म्हणणं नाही आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, माझा ज्वलंत अनुभव आहे. तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरियला, ऐसी आसी शरण जावे शक्ती जीवे न वंची. टाइम झालेला आहे, अगोदर सिग्नल पडलेला आहे, आता काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. म्हणून एक वेळा मोठ्या प्रेमाने आनंदाने भगवंताचं भजन आपण करूया. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय विठ्ठल
जय जय
विठ्ठला. बोलिले बोले देवा पुढे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
नाही विचारिला धिकार म्या
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्त.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ.